नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चिंच गुळाची आमटी बनवतोय. तर ही चिंच गुळाची आमटी मस्त अशी चटपटीत, आंबट गोड तिखट चवीची एकदम टेस्टी तयार होते. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला एकदम टेस्टी अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर चिंच गुळाची आमटी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला डाळ भिजवून घ्यायची. तर इथे मी एक लहान वाटी एवढी तुरीची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात साधारण शंभर ग्रॅम एवढी ही तुरीची डाळ आहे. आता डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि डाळ आपल्याला स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला डाळ चोळून दोन वेळा धुवून घ्यायची. नंतर डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचे, वरती झाकण ठेवून साधारण अर्ध्या तासासाठी डाळ आपल्याला भिजवून घ्यायची. डाळ साईडला ठेवून दिली. आता चिंचसुद्धा आपल्याला भिजत ठेवायची आहे. चिंचसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून चिंच भिजत ठेवायची आहे. चिंचेसोबतच इथे मी साधारण एक चमचा एवढा गूळ टाकून घेतलेला आहे. चिंच आणि गूळसुद्धा आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचा आहे. डाळ आणि चिंच भिजत ठेवून साधारण अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर डाळ छान भिजली गेले. डाळ भिजून घेतल्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांना तुरीची डाळ खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होतो, तो बऱ्यापैकी कमी होतो आणि डाळसुद्धा पटकन शिजली जाते आणि डाळीला चवसुद्धा अतिशय छान येते. त्यामुळे साधारण अर्धा तास आपल्याला डाळ भिजून घ्यायची. त्या डाळीतलं पाणी काढून घेतलं आणि जी डाळ आपण घेतली होती ती कुकरच्या भांड्यात टाकून घेतली. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो टाकला, पाव चमचा हळद टाकलेली आहे. डाळ शिजण्यासाठी साधारण दोन वाटी पाणी टाकून घेतलं. आता आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर कुकरचं भांडं कुकरमध्ये ठेवून घेतलेलं आहे. वरती झाकण ठेवायचे, कुकरचं झाकण लावून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती साधारण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. एका साईडला डाळ शिजते तोपर्यंत आपण आलं आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. तर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाव इंच आलं, आलं आणि लसूण आपल्याला जाडसर असं ठेचून घ्यायचं, अगदी बारीक ठेचायचं नाही, जाडसर ठेचून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती इथे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर डाळ शिजण्यासाठी साधारण पंधरा मिनिट एवढा वेळ लागलेला आहे. आता कुकर थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर कुकरचं भांडं आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि डाळ छान मॅश करून घ्यायची. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण डाळ भिजत ठेवली होती त्यामुळे साधारण बारा ते पंधरा मिनिटांमध्ये छान अशी लोण्यासारखी डाळ शिजली गेले. छान मॅश करून घेऊया, अगदी बारीकसुद्धा करायची नाही, थोडीशी अशी डाळ राहिली पाहिजे असं आपल्याला हे मॅश करून घ्यायचं.
डाळीसोबतच आपण जो चिंचगूळ भिजत ठेवला होता तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने चुरगळून घ्यायचा आहे. चिंचगुळाचा कोळ तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी चिंचेचा जो बियांचा भाग असतो तो अशा पद्धतीने काढून घेतला. मस्त असा चिंचगुळाचा कोळ आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण चिंचगुळाच्या आमटीला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये साधारण दीड चमचा एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरं मोहरी छान तडतडली, यामध्ये आपण ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचे. आलं लसणाचा कच्चेपणा कमी होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपल्याला आलं लसूण परतून घ्यायचे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. ह्यामध्ये एक चमचा गोडा मसाला किंवा अर्धा चमचा गरम मसाला टाकू शकता. त्यासोबतच एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हिंग. हिंग मात्र आवर्जून घालायचं, चव अतिशय छान येते. त्यासोबतच काही कडीपत्त्याची पानं घातली आणि गॅस चालू करून घ्यायचं आहे. गॅस चालू केल्यानंतर ही सर्व मसाले छान परतून घ्यायची. तर इथे चांगलं परतून झाल्यानंतर आपण चिंच गुळाचा जो कोळ तयार केला होता तो संपूर्ण ह्यामध्ये टाकून घ्यायचा. तर चिंच गुळाचा कोळ टाकल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण शिजून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेऊया. तुरीची डाळ टाकल्यानंतर ही एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या आमटीला रंग अगदी सुरेख आलेला आहे. सुगंधसुद्धा अतिशय छान असा सुटलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचे. तर तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ आमटी पाहिजे त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. जर थंड पाणी टाकलं तर ह्या आमटीची चव बदलण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचा इथे आपल्याला वापर करायचा. तर एकदा हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही एकदा मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या आमटीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर ह्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी चटपटीत चटकदार अशी आंबट गोड तिखट चवीची चिंच गुळाची आमटी तयार झालेली आहे. चवीला एकदम टेस्टी तयार होते. चिंच गुळाची आमटी बनवत असताना हे लक्षात ठेवायचे, डाळ आपल्याला साधारण अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची आहे. डाळ भिजून घेतल्यामुळे तुरीची डाळ खाल्ल्यानंतर जो पित्ताचा त्रास होतो तो थोडासा कमी होतो. डाळसुद्धा पटकन शिजली जाते आणि डाळीला चवसुद्धा अतिशय छान येते. तर मंडळी ह्या पद्धतीने चिंच गुळाची आमटी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्र परिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchen ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.